नमस्कार मित्रांनो, मी Poonam Deshmukh. मित्रांनो, उद्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे आणि उद्या सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. कुठे कोणते आमदार निवडून आले, त्यांना किती मतं पडलेली आहेत, उद्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती निकाल पाहता येणार आहे. मोबाईलवरती कशा पद्धतीने निकाल पाहायचा आहे, कुठे पाहू शकता, हे आपल्या व्हिडिओच्या मार्फत थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, निकाल पाहण्यासाठी दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे, तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअरवर सर्च करा वोटर हेल्पलाईन. वोटर हेल्पलाईन हे ॲप्लिकेशन आहे election कमिशन ऑफ इंडियाचं. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ते ॲप्लिकेशन ओपन करा. वोटर हेल्पलाईन ॲप ओपन केल्यानंतर त्याचा इंटरफेस अशा पद्धतीने दिसेल. यामध्ये तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल, skip log in. Skip log in या बटनवर क्लिक करा. स्किप लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन मिळतील. यामध्ये 6 नंबरचा ऑप्शन आहे, पहा election result. तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. इथे पाहू शकता, जनरल election टू असेंब्ली या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक पॉपअप येईल, Result trends will begin at 8 AM on 23rd November 2024. उद्या 8 वाजल्यापासून तुम्हाला इथे रिझल्ट बघायला मिळेल, कोणते कोणते आमदार निवडून आलेले आहेत. तर मित्रांनो, दुसऱ्या पद्धतीने निवडणुकीचा रिझल्ट तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता? तर मित्रांनो, काय करायचे, गुगलवरती सर्च करायचं आहे result.eci.government.in. result.eci.government.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल, election कमिशन ऑफ इंडिया. इथे तुम्हाला उद्या 8 वाजल्यापासून रिझल्ट बघायला मिळेल, कुठे कोणते कोणते आमदार निवडून आलेले आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओज आणि अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.